जेव्हा कलई जास्त खाली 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 धारेला जाऊ लागली तेव्हा ते मला म्हणले, दादा आता बघ गड्या, आता मी घाबरलो, टाक उडी पटकन.
हं. हं.
आणि मी मग पटकन उडी टाकली आणि आपलं गाव हे बुडता बुडता वाचलं.
हं.
प्राणहानी टळली आणि आर्थिक हानी देखील टळली. शेत वडा ओलांडून पलीकडं होतं आणि ते वडा ओलांडून पलीकडे जाण्यासाठी त्यांना ते कलईचा वापर करावा लागायचा आणि ते दर दिवशी कलईचा वापर करून गड्याच्या भाकरी घेऊन त्या कलईतून म्हणून जायचे. एके दिवशी मला म्हणले, दादा चल येतोस का माझ्याबरोबर, कलईमधून आपण जाऊ, गड्यांना भाकरी देऊन लगेच परत येऊ. मी म्हणलं हो ठीक आहे चला म्हणलं. आम्ही त्यांना भाऊ म्हणायचो. त्यांनी भाकरी वगैरे दिल्या आणि मजे खातर आम्ही कलई वलवीत वलवीत असं गोदाकाठाने आलो. पण दुर्दैवाने काय झालं, कलई धारेला लागली आणि धारेला लागल्यामुळं त्यांना ती काही फावडी तितक्या ताकदीने चलवता येईना आणि मग ते घाबरले.
हं.
मी म्हणलं भाऊ घाबरू नका, कलई जर काठाला नाही लागली तर मी उडी टाकून कलई ते दोरखंडाला पकडून एका हाताने एका हाताने पाणी तोडत पाणी तोडत येईल आणि तुम्हाला सुखरूप मी काठावरती पोहोचेल.
हं.
ते घाबरलेच होते खरोखर. जेव्हा कलई जास्त खाली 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 धारेला जाऊ लागली तेव्हा ते मला म्हणले, दादा आता बघ गड्या, आता मी घाबरलो, टाक उडी पटकन.
हं. हं.
आणि मी मग पटकन उडी टाकली. एका हातात त्या कलईचा दोर पकडला आणि दुसऱ्या हाताने म्हणजे उजव्या हाताने ते पाणी तोडत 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 कडीला, गोदाकाठीच्या कडीला लागलो आणि त्यांनी मग हुसासा सोडला आणि मला म्हणले, दादा तो होतास म्हणून आपल्या दोघाचा जीव वाचला बाबा.
हं.
आणि मला त्यांनी एक शाबासकीची पाट माझ्या खांद्यावर टाकली.
हं. मग तुम्ही पोहत आले त्या नदीतून?
हो, मी असं डाव्या हातात
आणि ते ते दुसरे जे होते ते तसेच बसले कडीत? हं.
नाही, ते थोडीफार मग फावडी मारावं लागते ते अशी थोडी थोडी, पण ती त्या ताकदीने नाही.
हां, हां, हां.
मग काय झालं, ती माझी वडण्याची ताकद आणि त्याची फावडी मारण्याची ताकद या दोन्हीमुळं मग ती कलई अलीकड अलीकड काठाकडं वलवीत वलवीत आम्ही आणली.
हं. हं. दोन्हीमुळं. हं, हं. हं.
आणि मग त्या त्या कढईमध्ये किमान 50 ते 60 माणसाचं असे प्रवासी जायचे.
किती माणसं बसायची त्या कडीमध्ये? हं. काय इतके?
फार मोठी कढई होती ती, 50 ते 60 माणसाची कढई होती ती.
हां. मग त्याला ते फावडे मारणारे बी तितकेच लागत असतील ना?
फावडे मारणारी परफेक्ट असलं तर 2 फावडे मारायला लागायचे परफेक्ट एकदम.
हं, हं, हं.
एक म्हणजे एकाने पूर्वेकडं तर एकाने दक्षिणेकडं असं उलट दिशेने फावड्या मारायच्या, एकाने उत्तरेकडं तर एकाने दक्षिणे, म्हणजे रोख तुमच्या धारेचा रोख कसा आहे त्या पद्धतीने ती कलई मारायची.
हां. हं, हं. धार म्हणजे प्रवाह.
धार म्हणजे मुख्य प्रवाह जो फोर्समध्ये चालतो तो, हा सेंटरला असतो तो.
फोर्समध्ये चालतो. मग ते सेंट्रल असतो का? बरं. मग पूर येऊन गेलेला होता म्हणायचं नंतरचं.
नाही, पूर आमच्या नदीला असं नेहमी पूर असायचा पावसाळ्यात, नेहमी पूर असायचा.
हं. हं.
आणि गोदा नदीकाठी गौतम ऋषीचं एक समाधी होती, त्याचं एक मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या शिखराला तो पूर लागायचा.
हं.
पूर त्या शिखराला लागला की पूर्ण गावात पाणी साठायचं, असं व्हायचं.
असं का?
आणि मग हाहाकार माजायचा लोकाला, ज्याला आपण टॉयलेटला म्हणू, कुठं जावं काय जायचं नाही काय नाही.
हं.
मग वयोवृद्ध माणसं म्हणा, कसं तरी घरातच बसायचे, टोपले किंवा दुरडी करायचे आणि ते गंगे सोडून द्यायचे.
हं.
आणि जे तरुण होते मग कुठंतरी अडचणीत कुठंतरी बसायचे बाबळीच्या.
मग आता एवढं एवढं गावात पाणी आल्यानंतर ते गाव स्थलांतरित होत नव्हतं दुसरीकडे?
ते गाव स्थलांतरित होतं, तर जोपर्यंत ते गाव स्थलांतरित होतं तोपर्यंत मग तहसीलची यंत्रणा म्हणा किंवा प्रशासकीय यंत्रणा तिथं अशी राबत असायची.
हं.
आणि फार पूर आला तर मग ते हेलिकॉप्टरमध्ये कोणाला तरी ते स्थलांतरित करायचे.
हं.
माझ्या बालपणी मला आठवतं आहे, फक्त शहागडच्या अलीकडे जे गाव आहे खामगाव, त्या गावाचं स्थलांतर झालेलं होतं.
हं.
साधारण ही घटना माझ्या माहितीप्रमाणे 1962-60ची असावी.
त्यावेळेस हेलिकॉप्टरने आलते का?
ते हेलिकॉप्टरने पाणी करायला आले होते शहागडच्या पुलावरून त्या खामगावची पाणी, की हे गाव किती बुडालं आणि याला कुठं स्थलांतरित करावं लागेल, अशा पद्धतीची ती रचना पोलीस यंत्रणा त्यावेळेस करायची.
हं. हं, हं. हं, हं. मग आता त्याच्यानंतर त्या मंदिराच्या कळसाला पाणी लागल्याच्या घटना नाही.
नाही, त्याच्यानंतर मंदिराच्या कळसाला अद्याप पाणी लागलं नाही. त्याचं कारण असं आहे, हा एवढे मोठे पुरं आले नाही ना.
मग तेवढे मोठे पूर नाही आले. हं. हं.
आता काय झाले, जागोजागी पाण्याचा वापर होतो.
हं. हं.
प्रत्येक ठिकाणी असं कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे म्हणा किंवा शेतीला सिंचनासाठी कोणी मोटर्स टाकलेलं असं म्हणा, या पाण्याचा वापर आता प्रत्येक घरात होऊ लागला आहे.
हं. हं.
आणि मग पाण्याचं थोडंसं दुर्भिक्ष वाढलं. पूर्वीच्या काळी काय नाही, पिण्यासाठी पाणी, जनावरांसाठी पाणी एवढाच त्याचा फायदा असायचा. आता ते सिंचनही वाढलं, बांधकामही वाढले आणि घरोघर हे टॉयलेट तुमचे फ्लॅटचे वगैरे झाले, त्याच्यामुळं पाण्याचा वापर सर्रास होतो आहे आणि पाण्याची दुर्भिक्षता भासते आजकाल.
हं, हं. मग आता ते पूर्वीच्या काळी जे रोग येत होते नारूचे, ते तुम्हाला म्हणजे चांगले कळत आहेत म्हणायचं.
हां. हो, चांगल्याकडं ते अशुद्ध पाणी असायचं.
म्हणजे पिण्याच्या पाण्यामुळं व्हायचं का पाण्यात उभा राहिल्यामुळं?
नाही नाही, पिण्याच्या पाण्यामुळंच जास्त व्हायचं ते, की अशुद्ध पाणी असं ग्रामीण जनतेला काही शुद्ध पाणी कसं करावं माहीत नसायचं.
हं. हं.
फार फार झालं तर तुरटी त्या रान्नामध्ये म्हणा किंवा माठामध्ये अशी तुरटी वळून टाकायची, त्याच्यामुळं थोडंसं पाणी निवळायचं आणि गाळ खाली खाली बसायचं आणि तेवढंच पाणी स्वच्छता असायची.
हं.
आजच्या काळासारखे असं फिल्टर वगैरे काही नव्हतं किंवा लोक निष्काळजीपणामुळे गाळून पाणी घ्या किंवा चाळणीने पाणी चाळून घ्या अशी काही दक्षता घेत नव्हते.
हं, हं.
माझ्या घरात देखील तोच प्रत्यय आला.
हं.
आमच्या आईसुद्धा असं ते त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे, काय ना होत म्हणे पे, काय गाळाचं तर गाळाचं, गढूळ पाणी असलं तरी म्हणायचे देवाची देणगी, किती स्वच्छ पिलास तरी मारणारच ना, अस्वच्छ पिलं.
हं. गढूळ पाणी असायचं. विहिरीत बी तसंच पाणी यायचं?
विहीर आमच्या गावाला नव्हतीच, विहिरीचा प्रकार गोदावरी नदीकाठचंच पाणी होतं सर्रास, नळ योजनासुद्धा नव्हती, हँडपंपसुद्धा नव्हते, हे गोदावरी नदीचंच पाणी असायचं.
मग नदीचं पाणी प्यायचे? हं. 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 हं.
फक्त किशनराव सादोळकर म्हणून मला थोडंसं आठवतं आहे, फार कालांतराने त्यांच्या घरी ज्याला आपण हँडपंप किंवा हापशा म्हणतो, त्यांनी तो हापशा खोदला होता आणि त्या हापशाला बऱ्यापैकी पाणी लागायचं आणि मग त्या परिसरातली किंवा त्या गल्लीतलीच लोकं तिथलं पाणी न्यायचे आणि मग त्या हापशाचं किंवा त्या नळाचं पाणी नेलं, त्याचे 2-4 हंडे जरी आपल्या गढूळ पाण्यात टाकले किंवा घाण पाण्यात टाकले की त्या पाण्यामुळं बाकीचं पाणी स्वच्छ व्हायचं आणि गाळ खाली साठायचा.
हं.
आणि मी थोडं थोडं शिकत असल्यामुळं, मला थोडीशी माहिती असल्यामुळं मी कधी तुरटी उगाळून त्या रानात टाकायची, आई तर टाकीतच नव्हत्या, त्यांचं सगळं अज्ञान होतं. आणि मग कधी मधी आमचा त्यांच्या घराचा थोडासा स्नेह असल्यामुळं तिथून मी 2-4 हांडे पाणी आणायचो आणि त्या रानात वतायचो आणि त्या रानात वतल्यामुळं ते पाणी स्वच्छ व्हायचं आणि स्वच्छ झाल्यामुळं तिची भाकरी देखील स्वच्छ व्हायची किंवा भाजी देखील स्वच्छ व्हायची. नाहीतर असंच हे त्याच्यामुळं रोग फैलवायचे. मग खरूज असेल, नारू असेल, अशा प्रकारचे जे संसर्गजन्य आजार होते त्याच्यामुळं फैलत होते. आणि त्या काळात आरोग्याच्या सुविधा नव्हत्या, थेट आम्हाला माजलगावला जावं लागायचं आणि ते जाण्या येण्यात बराचसा वेळ खर्च व्हायचा, आर्थिकही क्षमता नसायची आणि मग रोगी त्या जागेवरच कुडत बसायचे, माश्या त्या जखमेवर घोंग घोंग घोंगायच्या, चिकटपट्टी म्हणा किंवा ड्रेसिंग म्हणा ती सुव्यवस्थित व्हायचं नाही आणि त्याच्यामुळं बरीचशी म्हातारी कोताळे किंवा इव्हन तरुणसुद्धा त्या मृत्यूच्या दाढेत जायची.
मग देवी संसर्गजन्य होता का?
देवी देखील माझ्या माहितीप्रमाणे संसर्गजन्यच रोग होता, कारण देवीचे हात दुसऱ्याला लागले किंवा आपण उपचार करताना त्या दुसऱ्या माणसाला, पण बहुधा देवी इतका काही संसर्गजन्य रोग नव्हता ज्याला आपण TB म्हणू किंवा TB संसर्गजन्य रोग आहे, कारण त्या TBचा एखादा बेडका थुंकला त्याचे जंतू पसरत जातात, हवेत पसरतात आणि त्या सानिध्यात कोणी एखादा माणूस आला की त्याला हा आजार जोडतो.
म्हणजे जास्त नव्हता. टीबी टी
जसं कॅन्सरसुद्धा संसर्गजन्य आजार नाही आहे, तसं बहुधा देवीनं माझ्या माहितीप्रमाणे माझ्या गावात मीच एक देवीच्या वनावाला आणि एक उत्तमराव पोलीस पाटील होते, तेच दोघं मला आठवते, नाही तर अन्यत्र कोणीच देवीच्या वनावाला माझ्या गावात नव्हतं.
मग तुम्हाला कधी झालता?
साधारण मला ते काय आठवत नाही, पण मी किमान एक 3 एक वर्षाचा असेल.
इतक्या लहानपणी?
हो, लहानपणी.
म्हणजे जसं आता कान्या येते तसं यायचं.
हा, तर ते तेव्हाच मला मग ते देवीच्या वनाचं निर्मूलन करण्यासाठी असं गोड तेल वगैरे किंवा त्या जखमा झालेल्या ते त्याच्यामुळं थोड्याशा त्या मऊ राहायच्या आणि त्याच्यामुळं त्याची आग थोडीशी शमायची.
हं.
त्याचं कारण तेवढंच होतं, आजार राहावं म्हणून नाही, पण याची ज्याला आपण म्हणू आग कमी किंवा शमण्यासाठीच ते थोडंसं असं गोड तेल वगैरे असं चेहऱ्यावरती असं पसरून लावायचे आणि त्याच्यावर थोडासा कापूस ठेवायचे आणि त्याच्यामुळे ते थोडासा त्या पेशंटला आराम मिळायचा.
हं. कमी होईल. मग चेहऱ्यावरच यायच्या फक्त?
चेहऱ्यावरच बहुधा चेहरा, पण काही काही माणसाला पूर्ण शरीरावरसुद्धा देवीचे वन उमटेल दिसतील, पण माझ्या चेहऱ्यावरतीच होते.
हं, हं. हं. अजून काय लहानपणीच्या काय आठवणी?
लहानपणीच्या आठवणी ती तुम्हाला आत्ता एक ती सांगितली. आणि आमच्या गावात एक चंद्राप्पा सोळंके म्हणून होते आणि जे आजचे माजी आमदार आहेत मोहनराव सोळंके, ती एक होते.
हं.
ह्या दोघा भावांना पोहण्याचा भयंकर छंद होता आणि हे दोघे भाऊच अशी दुथडी गोदावरी नदी भरली तरी कधी कधी बिन भोपळा बांधताही त्या पैल तीरावर जायचे, कधी कधी भोपळे बांधूनही पैल तीरावर जायचे आणि पैल तीरावर अलीकडे यायचे.
हं. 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 हं.
आणि जेव्हा केव्हा सीताराम बुवाच्या मंदिराला असा वेढा पडला तेव्हा ह्या दोघांनी देखील एक पैल तीर पार करून आईल तीरावर पोहोचले होते. आणि शाबासकी म्हणून आमच्या गावातल्या पांडुरंग सोळंकींनी त्यांना एक पोह्याची पार्टी दिली होती, एक आत्यानंद म्हणून, की त्या काळात असं काही नव्हतं.
त्यावेळेस. हं.
ते पांडुरंग सोळंके आजही आमच्या गावात जिवंत आहेत. त्यांचं वय जवळपास आज 80 ते 85 वर्षाचं आहे.
हं. हं.
अशी एक छोटीशी दुर्मिळ घटना एक तुम्हाला मी सांगितली.
हं.
आणि मग काही काही लोक हे पूर ओसरा म्हणून अंधश्रद्धा म्हणा किंवा देवाला साकडं घालायचे.
हं. हं.
आमच्या गावात एक निळकंठराव सोळंके म्हणून एक सज्जनग्रस्त होते, भयानक सज्जनग्रस्त होते. गावातले नाव निवाडे तेच करायचे, गोरगरिबांना मदत करायचे, दुष्काळ पडला तर अन्नधान्य वाटप करायचे, दोन पैसे उसने द्यायचे. अशा पद्धतीत त्यांचं वर्तन होतं आणि त्यांना सगळं गाव बाबा म्हणून ओळखायचं, सज्जन म्हणून ओळखायचं. आणि ते गावचे जवळपास 30 ते 35 वर्षे सरपंच होते. आणि ते सरपंच असल्यामुळं एकदा गावाला खूप पाण्याचा वेढा पडला आणि मग गावकऱ्यांनी त्यांच्या पायावर पाणी ओतलं आणि देवाजवळ असं साकडं घातलं की देवा, मारुतीला पाणी घातलं आणि त्यांच्या पायावरती पाणी घातलं की देवा, आमच्या गावातला पूर ओसरू दे, आम्ही तुझे नवस सायास करू, जे काय असेल तुझी मनोकामना पूर्ण करू. आणि मग काही काही सुवासनी त्या गोदावरी पात्रात असे दिवे वगैरे सोडायच्या, खाना नारळाने त्या गोदावरी नदीची ओटी भरायच्या, नारळ देखील त्या गोदावरी पात्रात सोडून द्यायचे.
हं.
अशा प्रकारची अंधश्रद्धा म्हणा किंवा भक्तिभाव म्हणा, त्या पद्धतीने काही काही मंडळी ते करायची. आणि योगायोग म्हणा का सहजगत्या म्हणा, साधारण 2-3 दिवसांनी ते पाणी ओसरून जायचं.
हं.
आणि मग लोक म्हणायचे देवाला नवस पावला, महिला भगिनींनी किंवा सुवासिनी गोदावरीची ओटी भरली, खाना नारळाने भरली, आपण बाबांना म्हणजे निळकंठराव सोळंके यांच्या पायी असं गोदावरीचं पाणी सोडलं, त्यामुळं आपल्याला हे फळ मिळालं आणि आपलं गाव हे बुडता बुडता वाचलं, प्राणहानी टळली आणि आर्थिक हानी देखील टळली.
हं. हं.
अशी एक आख्यायिका गावातली आहे आमच्या.